हा भाऊ नमस्ते.
नमस्ते नमस्ते, बोला ना, काय म्हणता?
ते काल आज 4-5 दिवस झाले दोन ऑर्डर टाकल्या होत्या दोन पुड्यांच्या.
हां.
तर ते त्यासाठीच कॉल केला होता मी सकाळी तुम्हाला.
पहिले घेतला होता, किती फरक जाणवतोय?
पहिल्यामध्ये ना दादा 85% फरक पडलाय आता एका पुडीमध्ये.
एका पुडीमध्ये?
हो, मिसेसला 85% फरक पडलाय आता त्याच्यामध्ये.
काय त्रास होता त्यांना?
काय त्रास होता?
ते कोमावलं होतं ना मुळ्यात त्याला, तर ते म्हणजे असं ह्याला गेलं की मग त्रास व्हायचा खूप तिला.
हा का?
हा. पण आता हे तुम्हाला सांगतो, ते कोंब असतात ना, ते पूर्ण एकदम असे छोटे छोटे झाले, त्यामुळं एकदम कमी झाले ते नॉर्मल.
फरक पडतो का पण? हां. कोंब जळून जातात ना आपल्या औषधाने?
हो हो. एक आता ही जी पुडी घेतली ना भाऊ मी, तर ह्याच्यामध्ये एकदम क्लिअर म्हणजे ना डायरेक्ट त्याचं पार ते हेच होणार.
हां. हा, होऊन जाणार. हे माझ्याकडे ना ते पार्सलचे पॉकेट संपले ते, त्याच्यामुळे थांबलो होतो जरा मी.
हो हो. हा हा हा. आणि एक पॉकेट मी माझ्यासाठी स्वतःसाठी मागवलंय, का तर मला आहे ना या 5-6 महिन्यापासून मला पण थोडा थोडा त्रास जाणवतोय त्याचा.
हां.
त्यांचं किती वर्षाचं होतं?
तिथं 10-12 वर्षापासून चालू होतं ताई.
औषध चांगलं आहे ना आपलं?
एक नंबर आहे भाऊ.
हा?
रिझल्ट म्हणजे रिझल्टच आहे एक नंबर.
10-12 वर्षाचं एका पुडीमध्ये 80% चांगलाच फरक पडलाय.
हो हो.
त्यांच्या शरीराने चांगलीच साथ दिली.
म्हणजे पहिलं आहे ना तिला एकदम असं चक्कर आल्यासारखं व्हायचं नाही का टॉयलेट वरून आल्यानंतर.
हो.
हा.
अशक्तपणा वाढायचा त्यांना.
कुठे राहायला आपण?
मी निगडीला, पुण्यामध्ये रुपीनगरला.
रुपीनगर.
हो.
तेच विचारायचं होतं, आपले एवढे औषधे खाल्ले, आपल्या औषधात आणि त्याच्यामध्ये फरक आहे का?
नाही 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 नाही, एक नंबर रिझल्ट आहे. दवाखाने दवाखाने करून करून काही उपयोग नाहीये.
हा.
या एका पुडीमध्ये मला 85% फरक पडला भाऊ.
हा ना.
हो.
त्यांच्या शरीराने त्यांना साथ दिली म्हणून एका पुडीमध्ये तेवढं कव्हर झालेलं आहे त्यांचं.
हो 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 ताई.